मित्रांनो, आपल्या भारतामध्ये एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. काही राज्य हे लोकांच्या वेशभूषेसाठी प्रसिद्ध आहेत, तर काही राज्य हे तेथील स्वादिष्ट खाद्यपदार्थांमुळे प्रसिद्ध आहेत. प्रत्येक राज्याची एक वेगळीच खासियत आहे, परंतु आज आपण आपल्याच महाराष्ट्राबद्दल जाणून घेणार आहोत. भारताच्या जी डी पीमध्ये सर्वात जास्त योगदान देणारे राज्य म्हणून महाराष्ट्राचा पहिला नंबर येतो. मित्रांनो, तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की आपल्या महाराष्ट्राची जी डी पी हे आपल्या बाजूला असणाऱ्या पाकिस्तान या देशापेक्षा देखील अधिक आहे. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्राला इतर राज्यांपेक्षा श्रीमंत बनवतात. मित्रांनो, सर्वात आधी आपण हे जाणून घेऊया की एखादे राज्य गरीब किंवा श्रीमंत हे केव्हा ठरवले जाते. एखाद्या राज्याला श्रीमंत ठरवण्याआधी तेथील दरडोई उत्पन्न म्हणजेच पर कॅपिटा इन्कम, तेथील इकॉनॉमी आणि प्रॉपर्टी व्हॅल्यू अशा बऱ्याच गोष्टी विचारात घेतल्या जातात आणि या सर्व गोष्टीत महाराष्ट्र अव्वल स्थानी आहे. मित्रांनो, आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार इथली लोकसंख्या ही बारा कोटी आहे. बारा कोटी लोकसंख्या असलेल्या या राज्याचे एकूण क्षेत्रफळ हे तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचा लिटरसी रेट देखील खूप चांगला म्हणजेच पंच्याऐंशी टक्के आहे आणि म्हणूनच इकडे काम करणारे लोक हे खूपच एज्युकेटेड आणि उच्च शिक्षित आहेत. जनसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात दुसरा तर क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्राचा देशात तिसरा क्रमांक येतो. महाराष्ट्र राज्य हे देशाच्या जी डी पीमध्ये जवळपास पंधरा टक्के योगदान देते, जे इतर कोणत्याही राज्यापेक्षा खूप अधिक आहे. महाराष्ट्र राज्य एवढं श्रीमंत आहे की जगातल्या कित्येक छोट्या देशावर भारी पडू शकते. पण मित्रांनो, महाराष्ट्र हा एवढा श्रीमंत कसा झाला हे जाणून घेण्याआधी आपण महाराष्ट्राची भौगोलिक स्थिती जाणून घेऊया. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि यानंतर शेतीकडे प्रामुख्याने लक्ष दिलं गेलं, ज्यामध्ये ऊस, कापूस आणि तेलबिया या पिकांकडे अधिक लक्ष दिले गेले. महाराष्ट्रामध्ये ऊसाचं प्रोडक्शन जास्त असल्यामुळे येथे ऊस कारखाने चालू करण्यात आले. आजच्या घडीला शेकडो ऊस कारखाने महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. साल दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यान महाराष्ट्राने एकशे तीस लाख टन साखरेचे उत्पादन केले. महाराष्ट्रामध्ये शुगर कोऑपरेटिव्ह चालू झाल्यानंतर येथे दुग्ध पदार्थांना देखील चालना मिळाली. मित्रांनो, शेती हा महाराष्ट्रातील लोकांचा प्रमुख व्यवसाय आहे. आता तुम्ही विचार करत असाल की शेती तर सगळेच राज्य करतात, परंतु महाराष्ट्र सगळ्यात जास्त श्रीमंत का? तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये फक्त कॅश क्रॉप्स म्हणजेच नगदी पिके जसे की ऊस, हळद, बाजरी, तंबाखू, ऑइल सीड्सचे जास्त उत्पादन घेतले जाते आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या मिळकतीचा एक खूप मोठा हिस्सा हा शेती या व्यवसायातून येतो.
याचबरोबर महाराष्ट्राने ट्रान्सपोर्टेशनवर देखील भर दिला आहे. महाराष्ट्रामध्ये तीन इंटरनॅशनल एअरपोर्ट आहेत, ज्यामध्ये मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट, पुण्याचे पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि नागपूरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल एअरपोर्ट. त्याचबरोबर इतर शहरांना कनेक्ट करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये पंधरा डोमेस्टिक एअरपोर्ट्स देखील आहेत. तसेच मित्रांनो, महाराष्ट्राला खूप मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि म्हणूनच इथे अठ्ठेचाळीस छोटी बंदरे आणि दोन मोठी बंदरे उपस्थित आहेत. देशातल्या पंचवीस टक्के कंपन्या ह्या महाराष्ट्रामध्ये स्थित आहेत. तरीसुद्धा शेती हा येथील लोकांचा प्रमुख व्यवसाय आहे. येथील प्रत्येक विभाग हे इकॉनॉमीमध्ये कंट्रीब्यूट करते. कोकण रिजनबद्दल बोलायचं झालं तर इकडे मासेमारी आणि आंब्याचा मोठ्या प्रमाणात व्यवसाय केला जातो. कोकण रिजनमध्ये मायानगरी मुंबईचा समावेश होतो. मुंबई जवळपास सहा टक्के आपल्या महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये कंट्रीब्यूट करते. एकट्या मुंबई नगर निगमचे बजेट कितीतरी छोट्या देशांच्या ॲन्युअल बजेटपेक्षा अधिक आहे आणि म्हणूनच मुंबईला भारताची आर्थिक राजधानी म्हटलं जातं. मुंबईमध्ये स्थित असलेले जवाहरलाल नेहरू पोर्ट हे भारतातील सर्वात मोठे पोर्ट आहे. तसेच मुंबईमध्ये भारतातील बऱ्याच फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सचे ऑफिसेस देखील आपल्याला बघायला मिळतात, जसे की S B I, R B I, Godrej, Tata या कंपन्या आपल्या मुंबईमध्ये स्थित आहेत. एवढेच नाही तर भारतातील सर्वात मोठे आणि सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे देखील मुंबईमध्येच स्थित आहे. याचबरोबर मुंबईमध्ये संपूर्ण बॉलिवूड देखील वसलेले आहे. मित्रांनो, मराठ्यांच्या काळापर्यंत महाराष्ट्राची इकॉनॉमी ही फक्त शेतीवर अवलंबून होती, ज्यामध्ये प्रामुख्याने गहू, ज्वारी आणि तांदूळ ही पिके घेतली जायची. परंतु स्वातंत्र्यापूर्वी अठराशे अडतीस साली इंग्रजांनी सात बेटे माहीम, वरळी, परळ, माझगाव, मुंबई, कुलाबा आणि छोटा कुलाबा हे एकत्र करून मुंबईला जोडले. यानंतर इंग्रजांनी येथे रेल्वे, रस्ते, बंदरे बनवायला सुरुवात केली. ही बंदरे तयार झाल्यानंतर गुजराती आणि बोहरा मुस्लिम येथे येऊन राहायला लागले. यांच्याबरोबरच नवनवीन व्यापार मुंबईमध्ये येऊ लागले. यानंतर इंग्रजांनी टेक्स्टाईल मिल्स मुंबईमध्ये चालू केल्या व मुंबईचा कपडा इंग्लंडमध्ये जाऊन विकू लागला. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राला श्रीमंत बनवण्यामागे फक्त मुंबईचाच हात नाही, इतर जिल्ह्यांचे देखील तेवढेच योगदान आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक रिजनला एक वेगळ्या प्रकारे विकसित करण्यात आलेले आहे. जर पुणे रिजनबद्दल बोलायचं झालं तर पुण्याला I T hub आणि ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये विकसित करण्यात आलेले आहे. इथे जवळपास सर्वच ऑटोमोबाईल कंपन्यांचे ऑफिसेस आपल्याला बघायला मिळतात. यामुळे येथे बऱ्याच प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. त्याचबरोबर I T सेक्टरच्या मोठमोठ्या कंपन्या जसे की T C S, Wipro, Cognizant, Infosys या पुण्यामध्ये स्थित आहेत. सोबत येथे असलेले फर्ग्युसन कॉलेज, सिम्बॉयसिस कॉलेज हे येथील उच्च शिक्षणामुळे जगप्रसिद्ध आहेत आणि म्हणूनच पुण्याला ऑक्सफोर्ड ऑफ the east म्हणून देखील संबोधले जाते. पुणे महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये चोवीस टक्के योगदान देते. त्याचबरोबर I T एक्सपोर्टमध्ये पुणे देशात अठ्ठावीस टक्के योगदान देते. आता नाशिक रिजनबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये याचे फार मोठे योगदान आहे. नाशिकला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया असे देखील संबोधले जाते. जगप्रसिद्ध वाईन कंपन्यांचे येथे कारखाने आहेत. बऱ्याचशा इंडस्ट्रीज येथे काम करतात. Hindustan Unilever, Coca Cola, Mahindra and Mahindra इत्यादी कंपन्यांचे प्लांट देखील नाशिकमध्ये स्थित आहेत. याचबरोबर द्राक्ष, डाळिंब आणि कांदा येथे भरपूर प्रमाणात पिकवून एक्सपोर्ट केला जातो. नाशिक महाराष्ट्राच्या जी डी पीमध्ये जवळपास अकरा पॉईंट सहा टक्के कंट्रीब्यूट करतो. चला आता आपण वळूया मराठवाडा रिजनकडे. इकडे सगळ्यात जास्त गरिबी बघायला मिळते. पावसाचे प्रमाण कमी असल्यामुळे दुष्काळ इकडे सामान्य गोष्ट आहे. तरीसुद्धा या रिजनमधील संभाजीनगर येथे सिल्क इंडस्ट्रीजचा बोलबाला आहे. त्याचबरोबर कॉटन, डाळी आणि तेलबियांचे उत्पादन इथे मोठ्या प्रमाणात घेतले जाते. मराठवाडा महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये जवळपास नऊ पॉईंट तीन टक्के कंट्रीब्यूट करते. आता विदर्भ रिजनबद्दल बोलायचं झालं तर हे महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये जवळपास चौदा पॉईंट आठ टक्के कंट्रीब्यूट करते. मुख्यतः हे रिजन थर्मल पॉवर प्लांटसाठी ओळखले जाते. या रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात फॉरेस्ट आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात डाळींचे उत्पादन इथे घेतले जाते. जगप्रसिद्ध असलेल्या बासमती राईसचे उत्पादन देखील हे आपल्या विदर्भामध्येच घेतले जाते. मित्रांनो, प्रत्येक रिजन हे महाराष्ट्राच्या इकॉनॉमीमध्ये आणि महाराष्ट्राला श्रीमंत करण्यामध्ये योगदान देत आहे. आणि कदाचित हेच कारण आहे की आज महाराष्ट्र हे जी डी पीच्या बाबतीत सर्वात अव्वल स्थानी आहे आणि सर्वात श्रीमंत राज्य आहे. तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला एखाद्या नवीन टॉपिकवर जर आमच्याकडून व्हिडिओ पाहिजे असेल तर तो देखील कमेंटमध्ये नक्की नमूद करा. आम्ही लवकरात लवकर तुम्ही सजेस्ट केलेल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.